हॅलो, नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर ना तुम्हाला न भेटता आज डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज मस्त असं छान असं वांग्याचं भरीत बनवायचं आहे. तर ना मला खाण्याची इच्छा झालेली आहे. असं म्हणतात प्रेग्नेन्सीमध्ये वांगं खाऊ नये जास्त, पण इच्छा झालेली आहे आणि इच्छा नाही ते इच्छा होऊन पण नाही खाल्लं तर बाळाचा कान फुटला जातो असं म्हणतात. ते कितपत खरं आहे ते मला काही माहीत नाही. तुम्हाला काही माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर मिस्टरांनी आज काल येताना ना मस्त असं भुईमुगाच्या ओल्या शेंगासुद्धा आणलेल्या होत्या. तर त्याला ना खूप माती होती, तर त्यांना एक तासभर मी आधी पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. दोन चार पाण्याने छान स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे त्यांची तोंड फोडून घेतलेले आहेत, जेणेकरून मिठात शिजवायचे आहे तर पूर्ण छान आतपर्यंत मीठ जाऊन शिजलं गेलं पाहिजे, मऊ छान लागतात, तशा टेस्टी लागतात. तर ह्या मी ना फोडून अशा घेतलेल्या आहेत. आता कुकरला मी ह्याच्या दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहे.
तर ना कान फुटण्यावरून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटते म्हणून करते आहे.
तर
मी काय माझ्या मिस्टरांचं कौतुक वगैरे करत नाही आणि सर्वच सर्वांचेच मिस्टर काळजी घेतातच, स असं नाही आहे की माझेच घेतात फक्त. तर झालं असं की जेव्हापासून ही गुड न्यूज मला समजली, घरात आपल्या समजले की बाळ दुसरं येणार आहे, सो अगदी लहान सहान गोष्टींपासून मिस्टरांनी माझी खरंच खूप काळजी घेतलेली आहे. तर खाण्यापिण्याच्या बाबतीत म्हणा किंवा माझा कधी मूड वगैरे ऑफ असेल तर काय झालं हे विचारपूस करण्यापासून ते अगदी अगदी छोट्यातली छोटी गोष्ट अशी काळजीपूर्वक विचारपूस करून छान असं, अर्थात काय तर माझे छान प्रकारे डोहाळे त्यांनी पुरवलेले आहेत. असं अगदीच लहान सहान गोष्टी जसं की चिंच असेल, कैरी असेल, पेरू असेल, या सर्व गोष्टी खायच्या प्यायच्या त्यांनी आणून दिलेल्या आहेत. असं असं कौतुक करत नाही आहे, पण एक असं आठवलंच म्हणून ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अगदी आता ना इकडं आम्ही तिघंच राहतोय, गावाकडं सर्व फॅमिली आहे आमची, सासू सासरे किंवा आई वगैरे, तर ते इकडे येऊ शकत नाहीत आणि तिकडची पण कामं सोडून इतकं येणं आणि इथं राहणं आणि ढोवाळे पुरवणं हे शक्य नाही. आणि तसं तर ते एक दोन दिवस राहून जायचे, पण हे मिस्टरांनी ना पहिल्या जसं राहिलेले कळालं तेव्हापासून विचारपूस किंवा काळजी किंवा छान अशा प्रकारे काय आवड निवड, काय खाऊ वाटतं काय नाही, हे सर्व आवडीनिवडी माझ्या जपलेल्या आहेत आणि छान प्रकारे माझी त्यांनी काळजी घेतलेली आहे. तर सर्वांचेच नवरे सर त्यांच्या त्यांच्या बायकांची छान अशी काळजी घेतात, ते सगळ्यांना माहीतच असतं, मलासुद्धा माहिती आहे, पण मी मला वाटलं म्हणून मी इथं शेअर केलेलं आहे. तर असो, आता इथं छान अशी मी वांगं वगैरे माझं भाजून झालं होतं, तर इथं ना छान अशी फोडणीची तयारी केलेली आहे. जी काही कटिंग लागणार होती वांग्याच्या भरीताला, टोमॅटो म्हणा, कढीपत्ता, लसूण, कांदा हे सर्व मी कट करून घेतलेलं आहे बारीक बारीक. आणि आता छान अशी जिरी मोहरीची फोडणी देणार आहे मी. आणि वांगं भाजलं होतं तर छान त्याच्यावरचं मी साल काढून बघून छान असं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि बारीक करून घेतलेलं आहे वांगंसुद्धा. तर इथं ना जिरी मोहरीची फोडणी देऊन कढीपत्ता टाकला आहे आणि कांदा आणि लसूण लसूण मी भरपूर टाकलेला आहे कारण मला लसूण खायला खूप खूप आवडतो. तर कांदा छान असा गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर वांग्याचं भरीत
एक दुसरा प्रकार पण आहे की जी की चुलीत आरावर भाजलं जातं आणि फक्त तेल मीठ तिखट टाकून खाल्लं जातं, ते सुद्धा खूप छान लागतं. आणि जेव्हा कधी मी जाईल तेव्हा सासूबाईंना माहिती आहे हिला वांग्याचं भरीत खूप आवडतं, तर त्या आवर्जून स्वयंपाक वगैरे झाल्यावर आरात वांगं पुरतात आणि ते खायला देतात नंतर. तर असो आता इथं कांदा वगैरे छान असा भाजून घेतलेला आहे मी. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे टोमॅटो आणि थोडंसं मीठ टाकलं आहे जेणेकरून टोमॅटो पटकन शिजलं शिजलं जाईल म्हणून. आणि ह्याच्यामध्ये ना वांग्याच्या भरितामध्ये जास्त काही मसाले नसतात, फक्त तिखट मीठ आणि हळद टाकतात जास्त करून. असं जास्त मसाले असलं ना चांगलं लागत नाही, आहे ती ओरिजिनल टेस्ट ती छान लागते, म्हणून ह्या मी पण जास्त काही मसाले नाही टाकलेले. तर कांदा टोमॅटो कढीपत्ता लसूण ह्याचं छान असं भाज भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये धना पावडर थोडीशी हळद आणि चटणी पावडर टाकलेली आहे. आणि जे की आपण वांगं बारीक करून घेतलेलं आहे ते मी टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ आणि वरतून ना भरपूर सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि खूप खूप छान लागतं. आणि हे ना ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत छान लागतं, चपातीसोबत तितकं मला नाही आवडत, म्हणून ना मी आज मस्त अशा ज्वारीच्या भाकरीच बनवलेल्या होत्या. तसं तर आम्ही बाजरी खात नाही, ज्वारीच खाल्ली जाते सोलापूर भागात जास्त करून. तर असं मी भरीत वगैरे केलं, नंतर भाकरी पण करून घेतलेल्या, तर खूप खूप छान झालं होतं. अगदी साधं सिंपल भरीताची रेसिपी आहे पण खूप छान झालं होतं, अगदी टेस्टी झालं होतं.
आणि कुकरच्या ना मी दोन शिट्ट्या करून घेतल्या, पण थंड झाल्यानंतर चेक केलं तर शेंगा काही एवढ्या मऊ अशा शिजल्या नव्हत्या. आणि ना म्हणलं की परत अजून एक दोन शिट्ट्या करून घेऊया म्हणून ना परत अजून मी कुकर गॅसवरती ठेवला, दोन शिट्ट्या करून घेतल्या. तर नंतर ना मग छान शिजल्या होत्या शेंगा, खूप खूप छान लागल्या. आणि असा होता आजचा मेनू, वांग्याचं भरीत, ज्वारीची भाकरी आणि उकडलेल्या मस्त अशा भुईमुगाच्या ओल्या शेंगा. तर तसं तर गौरीना भाकरी खात नाही जास्त, पण तिनं तिला आज मी खायला दिली ती भाकरी, कारण मी चपातीच बनवली नव्हती, कारण तिला चपाती जास्त आवडते भाकरीपेक्षा. तर असो तिच्या पोटातनं भाकरीसुद्धा गेली पाहिजे हे महत्त्वाचं, म्हणून मी आज चपाती जास्त बनवलीच नव्हती. तर असा होता आजचा मेनू, वांग्याचं चमचमीत असं मस्त भरीत, ज्वारीची भाकरी आणि गरमागरम उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा. तर छान अशी आमची जेवणं वगैरे झाली. तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.